त्याचं कारण असं आहे, जरी मला परवानगी दिली नसती तरी मी बोलणारच होतो. त्याचं कारण असं आहे, या जल्लोष दोन हजार पंचवीसच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक आमचे मित्र अभिजितजी कुलकर्णी, या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय नगरकर सर, त्यांचं संपूर्ण व्यवस्थापन, व्यासपीठावर उपस्थित असलेले सी टी सीचे मेंबर, महाविद्यालयाचा संपूर्ण स्टाफ आणि या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सर्व गुणदान करणारे गुणदाते आणि या स्पर्धेत सहभागी झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, विद्यार्थी कल्याण अधिकारी, सांस्कृतिक प्रमुख आणि मित्रमैत्रिणींनो, खरं तर मी उद्घाटक उद्घाटन करण्यासाठी आलेलो होतो. जसं अभिजितजींनी आत्ता सांगितलं, सभागृह खूप छान आहे. शारदाबाई पवार सभागृह सकाळी पाहिलं आणि नगरकर सरांना म्हटलं, सर आता काय इथून माझं पाऊल निघत नाही, मी समारोहापर्यंत थांबतो. त्याचं कारण असं आहे, जे काही कामं होती ती फोनवर होण्यासारखी होती आणि म्हणून ती सर्व कामं फोनवर वाटा लावली. आणि मग या ठिकाणी थांबलो असताना मी का बोलतोय त्याचं कारण असं आहे, हे DADA PATIL MAHAVIDYALAYA vibrate महाविद्यालय ते काय आहे, सकाळी ऑब्झर्वेशन मी करत होतो, निरीक्षण मी करत होतो. सन्माननीय प्राचार्य ए प्लॅन बरोबर बी प्लॅन त्यांचा तयार असतो आणि सत्तावीस इव्हेंट सत्तावीस इव्हेंटचं नियोजन अगदी नोंदणीपासून पारितोषिक वितरणापर्यंत ज्या पद्धतीने या महाविद्यालयाने केलेलं आहे ते अफलातून आहे. सर सलाम आहे. एवढं करणं सोपं नाहीये. आणि मी बसणाऱ्यांना सांगतो आणि व्यासपीठावरील दोन व्यक्तीला सांगतो, फक्त तुम्ही सांगायचं नाही. सत्तावीस इव्हेंटची नावं बसणाऱ्यापैकी कोणी जर सांगणार असेल तर सांगू शकता का? इथलं फक्त स्वामीराज भिसे सर आणि सूरज सर सोडून बाकी कोणीही सांगू शकत नाही. एवढे इव्हेंटचं नियोजन या महाविद्यालयाने ए प्लॅन बरोबर बी प्लॅन ठेवून केलेलं आहे. आणि केवळ नगरकर सरांचं मी अभिनंदन करणार नाही, त्यांच्या पाठीशी असलेली ही टीम आणि त्यांच्याबरोबर असलेला महाविद्यालयातील संपूर्ण staff, teaching non teaching, daily वेजेसचे कर्मचारी, एन एस एसचे विद्यार्थी, कमाशिकाचे विद्यार्थी, या सर्वांचं मी भरभरून कौतुक करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
कारण ही स्पर्धा छोटी नाहीये, ही स्पर्धा खूप मोठी आहे. आणि म्हणून एवढे बारकावे करून जर एवढं नियोजन हे महाविद्यालय करत असेल, या ठिकाणचे आदरणीय नगरकर सर करत असतील, तर नगरकर सरांना आणि या महाविद्यालयीन प्रशासनाला एक विनंती करतो, सर दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चं पारितोषिक आदर्श महाविद्यालय पारितोषिक हे महाविद्यालय वाट पाहत आहे. केवळ तेवढंच नाहीये, सन्माननीय नगरकर सर आपल्यासाठी सुद्धा दहा फेब्रुवारी वाट पाहतोय आम्ही. दोन्ही पारितोषिकासाठी विद्यापीठात अप्लाय करा. मला खात्री आहे दोन्ही पारितोषिक आपल्याला मिळतील, फक्त अन्याय होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. कारण हे पाठीमागं घडलंय, मला माहिती आहे, मी बोलून गेलेलो आहे, पण आता हे होणार नाही असं मला वाटतंय. आणि म्हणून ग्रामीण भागातलं अतिशय उत्कृष्ट महाविद्यालय जे आत्ताच देशातलं सहाव्या क्रमांकाचं महाविद्यालय म्हणून गणले गेलेलं आहे. जर देशातलं सहाव्या क्रमांकाचं महाविद्यालय गणलं जात असेल तर विद्यापीठातलं नक्कीच पहिल्या क्रमांकाचं महाविद्यालयाचा मान मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या त्या निमित्ताने बोलतो. पुन्हा परत इथल्या महाविद्यालयाच्या संपूर्ण प्रशासनाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापनाच्या वतीने, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.